नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर खरीप पिक विमा 2024 जो आहे तर तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मग तो कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे किंवा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळ यासाठी पात्र आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातील जे शेतकरी बांधवांना मिळणार आहे तर मग तो कोणकोणत्या पिकांसाठी मिळणार आहे, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर असं जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता ऑगस्ट आणि सप्टेंबर 2024 या दोन महिन्यांचा जो कालावधी आहे तर या कालावधीमध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. यासाठी नैसर्गिक आपत्ती असेल किंवा पूर परिस्थिती असेल, चक्रीवादळ असेल, गारपीट असेल, या सर्व कारणांमुळे शेती पिकांचं मात्र मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि हेच नुकसान भरून काढण्यासाठी शेतकरी बांधवांना राज्य शासनाच्या माध्यमातून पिक विमा हा दिला जातो. आणि हा याच पद्धतीचा म्हणजे 2024 मध्ये जे काही शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं, हे नुकसान भरून काढण्यासाठी सरकारच्या माध्यमातून पिक विमा हा मंजूर करण्यात आला. आणि खरं तर याचं वाटप यापूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला हवं होतं, परंतु ते काही कारणास्तव शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं नाही. म्हणूनच आत्ता मात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तो पिक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मग आता तो कोणत्या जिल्ह्यांमध्ये जमा झालेला आहे किंवा कोणत्या जिल्ह्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळ यासाठी पात्र आहेत आणि त्या कोणकोणत्या पिकांसाठी तो मिळणार आहे, हेच आपण जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर ती कोणकोणती जिल्हे आहेत, त्यामध्ये जालना आहे, परभणी आहे, नांदेड, हिंगोली, लातूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड, यवतमाळ, अमरावती आणि अकोला ही सर्वच्या सर्व जिल्हे यासाठी पात्र आहेत. म्हणजे खरीप पिक विमा 2024 साठी ही सर्व जिल्हे पात्र आहेत. आणि मग आता या जिल्ह्यातील कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळे खरीप पिक विमा 2024 साठी पात्र आहेत ते सविस्तर जाणून घेऊया. यामध्ये जालना जिल्ह्याचा आपण विचार केला तर जालना जिल्ह्यामध्ये एकूण 42 महसूल मंडळे पात्र असून सोयाबीन, कापूस, तूर, मूग, खरीपाची ज्वारी या सर्व पिकांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर परभणी जिल्ह्याचा विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्ये एकूण 50 महसूल मंडळे खरीप पिक विमा 2024 साठी पात्र आहेत. त्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये 16 तालुक्यातील 93 महसूल मंडळांमध्ये खरीप पिक विमा 2024 मंजूर झालेला आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये तो जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यातील हिंगोली जिल्ह्यातील 5 तालुक्यांमधील 30 महसूल मंडळे पात्र आहेत. इथे सुद्धा सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकांचा समावेश आहे. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये एकूण 60 महसूल मंडळे पात्र आहे. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण 78 महसूल मंडळांचा समावेश आहे. बीड जिल्ह्यामध्ये 87 महसूल मंडळांचा समावेश आहे. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये 20 ते 25 महसूल मंडळे खरीप पिक विमा 2024 साठी पात्र आहेत आणि त्यांच्या खात्यामध्ये पिक विमा जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. त्यानंतर अमरावती जिल्ह्यामध्ये काही महसूल मंडळे पात्र आहे. तर अकोला जिल्ह्यामध्ये एकूण 52 महसूल मंडळांचा समावेश आहे की त्या 52 महसूल मंडळांमध्ये खरीप पिक विमा 2024 जो काही पिक विमा मंजूर झालेला आहे तर तो मंजूर पिक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीप पिक विमा 2024 जी काही रक्कम मंजूर झालेली आहे तर ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा देखील झालेली आहे.
परंतु काही जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे, तर काही जिल्ह्यांच्या म्हणजे काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापही जमा झालेली नाही, तर त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा लवकरात लवकर खरीप पिक विमा 2024 जो मंजूर झालेला आहे तर तो लवकरात लवकर जमा होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद.